राज्याचे अर्थमंत्री ajit pawar यांनी विधानसभेमध्ये सरकारचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामधून अनेक योजनांची घोषणा ajit pawar यांनी केली आहे. या अर्थसंकल्पामध्ये महिलांना केंद्रस्थानी ठेवून अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. त्यातील महिलांसाठीच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनं सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार तेच या व्हिडिओत पाहू. मध्ये दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लाडली बहना योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून मध्य प्रदेशातील गरीब महिलांना सरकारतर्फे बाराशे पन्नास रुपये प्रति महिना आर्थिक मदत केली जाते. ही योजना मध्य प्रदेशमध्ये चांगली चर्चेत राहिली. याच योजनेच्या जोरावर शिवराज सिंह यांना महिला मतदारांनी भरभरून मतं दिली आणि मध्य प्रदेशची vidhansabha निवडणूक त्यांनी बहुमतानं जिंकली. शिवाय त्यानंतर लोकसभा निवडणुकीतही भाजपनं तिथे एकोणतीस पैकी एकोणतीस जागांवर विजय मिळवला आणि आता शिवराज सिंह चौहान यांची ही योजना महाराष्ट्रातही राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य आणि स्वावलंबन तसंच आरोग्य आणि पोषणासह सर्वांगीण विकास व्हावा हा या योजनेचा उद्देश आहे. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद या योजनेसाठी करण्यात आली आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे,
ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील.
अशी घोषणा अर्थमंत्री ajit pawarंनी केली आहे. योजनेचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे ते देखील पाहू. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. ज्यांचं एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांकडे आधार कार्ड, वैयक्तिक बँक खातं, हे बँक खातं आधार कार्डशी लिंक असणंही अनिवार्य आहे आणि मोबाईल नंबर या गोष्टी असणं आवश्यक आहे. दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रात लागू केली जाणार आहे. त्यामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न असेल. आता या योजनेचा फायदा vidhansabha निवडणुकीत महायुती सरकारला होणार का हे लवकरच कळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.